नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण नवीन डिश बनवत आहे. या डिशचं नाव आहे स्प्रिंग रोल. बघा, सहज मुलं व्हेजिटेबल खात नसतात तर वेगवेगळ्या पद्धतीने आपण मुलांना देऊ शकतो. पत्तागोबी कापून घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे, मिरे पावडर आणि गाजर, लसूण आलं पेस्ट. इथे कढई घेऊया. कढईमध्ये 1 चम्मच तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये लसूण आलं पेस्ट टाकूया. लसूण आलं पेस्ट झालं की यामध्ये कांदा टाकूया. कांदा छान पातळ लांब असा कापून घेऊया. कांदा टाकलेला आहे. पत्तागोबी पण छान अशी लंबी बारीक कापून घेतलेली आहे. इथे मी गाजर किसून घेतलेला आहे. तुम्ही इथे गाजर छान असं बारीक याच्यामध्ये पातळ कापू पण शकता किंवा या पद्धतीने घेतले तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया. मिरे पावडर टाकलेला आहे. मिरे पावडरने छान असा तिखटपणा येत असतं म्हणून थोड्याच प्रमाणात मिरे पावडर टाकलेला आहे. यामध्ये टाकूया टोमॅटो सॉस. पोहा खायच्या चम्मचनी 2 चम्मच, त्याच चम्मचनी टाकत आहे रेड चिली सॉस. सॉसचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. पुन्हा 1 चम्मच टाकत आहे सोया सॉस. छान असं मिक्स करून घेऊया. मी बाजूला मॅगी पाण्यामध्ये बॉईल करून घेतलेली होती, मॅगी टाकलेली आहे. थोडंच मिक्स करायचं आणि आपल्याला शिजवायचं नाही आहे, मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून देऊया. स्प्रिंग रोल बनवण्याचा मसाला बनलेला आहे. बघा, छान असा मसाला बनलेला आहे. या प्रकारे पण आपण ही डिश खाण्याकरिता घेऊ शकतो. इथे मी मॅगीचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे नूडल्सचा पण वापर करू शकता. आता आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये जो मसाला बनवून घेतलेला आहे तो काढूया. आता आपण स्प्रिंग रोल बनवण्याकरिता अर्धा कप मैदा घेऊया. त्याच कपनी अर्धा कपपेक्षा जास्त कॉर्नफ्लोअर घेऊया आणि त्याच कपनी पाणी घेऊन छानसं मिश्रण बनवून घेऊया. यामध्ये मीठ टाकलेलं आहे. पातळ बनवायचं आहे आपल्याला, घट्ट नाही ठेवायचं आहे.
इथे मला अर्धा कप घेतलेले होते मैदा आणि त्यापेक्षा जास्त कॉर्नफ्लोअर, तर मला 0.75 कप पाणी लागलेलं आहे. बघा, छान असं बॅटर बनवून तयार आहे. आता आपण इथे नॉनस्टिक पॅन घेऊया. यामध्ये आपण डोसा बनवत असतो त्याप्रमाणे छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे, ते टाकूया. हाताने नाही पलटवायचं आपण आणि कमी गॅसवरच ही डिश शिजवून घ्यायची आहे आपल्याला. मुलांना खूप आवडणार ही डिश, नक्की बनवून बघा. बघा, सहज निघत असतं, कमी गॅसवर शिजवायचा. इथे मी जो मसाला बनवून घेतलेला होता तो भरत आहे आणि बाजूला पुन्हा बॅटर आहे तो नॉनस्टिक पॅनमध्ये टाकून घेत आहे आणि ही डिश आपल्याला कमी गॅसवरच शिजवून घ्यायची आहे. आता आपण मसाला बनवून घेतलेला आहे तो यामध्ये फिल करूया. छान असा स्प्रिंग रोल बनवूया. इथे मी शेजवान चटणीचा वापर केलेला आहे. छोट्या मुलांसाठी बनवत असेल तर शेजवान चटणीचा वापर नाही करायचा. आता आपण रोल बनवूया. मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडणार. या प्रकारे नक्की बनवून बघा. पोकळ नाही ठेवायचा, छान असा पॅक रोल बनवून घेऊया. तेलामध्ये सोडल्यानंतर निघाला नाही पाहिजे म्हणून थोडा बॅटर बनवून घेतलेला आहे ते लावूया आणि रोल पॅक करून घेऊया. छान असा रोल मी बनवून घेतलेला आहे. या प्रकारे नक्की बनवून बघा. मी दोन्हीकडे बॅटरनी बनवून पण घेत आहे आणि बघा रोल पण बनवत आहे. एक रोल बनवलेला आहे, पुन्हा दुसरा रोल कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवत आहे. पुन्हा बॅटर लावूया जेणेकरून तेलामध्ये सोडल्यानंतर मसाला निघायला नाही पाहिजे. छान असे मी इथे स्प्रिंग रोल बनवून घेतलेले आहे. खूप छान बनलेले आहे. या प्रकारे नक्की बनवून बघा. लो मीडियम गॅसवर तेल गरम केलेले आणि लो मीडियम गॅसवरच ही डिश आपल्याला तळून घ्यायची आहे. छान क्रिस्पी बनत असतं. हलका ब्राऊन कलर येतपर्यंत ही डिश आपल्याला तळायची आहे. या प्रकारे नक्की बनवून बघा.
छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. डिश शिजलेली आहे, खूप छान बनलेली आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.